सासर आहे छान, सासूबाई आहे हौशी, घनश्यामरावाचं नाव घेतो डोहाळे जेवणाच्या दिवशी.
ओके ओके चालेल. दोघांचा फोटोशूट. फोटो काढा ना रे एक मावशीसोबत. आरामात द्या, आरामात द्या.
हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोनू अस्वले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सोनाज फॅमिली व्लॉग. तर तुम्ही कसे आहात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी आज खूप खुश आहे, कारण मला खूप कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही डोहाळे व्लॉग न कधी अपलोड करत आहे. तर फायनली मी आज तुमच्यासाठी डोहाळे व्लॉग अपलोड केला आहे, तर नक्की बघा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. लाईक करा आणि कमेंट नक्की करा. मी तुमच्या कमेंटची नक्की वाट बघेल, तर कमेंट करायला विसरू नका.
ए बाई, हे सरक इकडे ये मा. अंकलला लागून राहिली. तुम्ही मधात बसा.
तर इथं आम्ही जात आहोत हॉलमध्ये, कारण हॉलमध्ये डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता, तर तिथेच जात आहोत आम्ही.
चाचू मोठी आहे, चाचू लागून राहिली. ये पाय उचल, ए बाई. चिकू तू पण इकडे येऊन जा.
आणि इथं बघू शकता आमची आमची स्ट्रगल किती, आमचा स्ट्रगल चालू आहे इथं.
एक पाय घे बाई, एक पाय घे, एक पाय घे बाई, पाय काढ नाही जे त्याला तिला काढू द्या.
खाली मागे आम्ही खूप सारे कॅन्डिडेट झालो होतो, म्हणून इथं तिथं करून आम्ही बस उठ करून पोचत आहोत.
जमलं बाई? हा, जमलं. तू ये, तू चिकू मधात ये. झालं झालं तुम्ही झालं बाई? तू कम्फर्टेबल आहे ना? ये, नाही तर माझ्या जवळ. चिकू तू व्यवस्थित आहे बाळा? ये ये ये. <laughs> चाचूची बहुत अडचण झाली होती आता. लागत होतं मधातल्या सीटचं. नको ना तिच्या माने नको बस, माझ्या माने बस ना. हा, बाई जागा दे ना. हा ठीक आहे.
तर आता इतकं स्ट्रगल करून फायनली आम्ही पोहोचत आहोत हॉलमध्ये, म्हणजे त्या सिटीमध्ये पोहोचलोच आहोत.
माझं तर डोकं दुखायला लागलं.
तर तुम्हाला माहीतच आहे मी कुठं फिरायला गेली तर माझं डोकंच दुखतं.
रस्ता एवढा खराब, त्याच्यावरून पुन्हा गरमी.
पण आता मी व्लॉग करते म्हटलं तर मला दोन्ही काम पाहावं लागतं, पण काही हरकत नाही.
खरंच काय पण माझे डोळेच तर असे लाल झाले.
आपल्या बहिणीचं डोहाळे जेवण म्हटलं तर डोकेदुखीला मी इथं गोली मारत आहे.
चला आता शीट काढ ग बाई. तर पोचलो आम्ही हॉलमध्ये. हा आहे हॉल.
अदू ये बाळा, अदू ये ये.
ए चिराग, अद्विक इकडे. उलटी जाऊ नको. तिला बसवत नाही, उलटी होतो म्हणताना बसव तिला.
हम्म, हाय करू तू, हाय कर कॅमेराला, हाय.
हाय का? तुझं डोकं दुखलं का? तुझं डोकं, सगळ्यांचं डोकं दुखलं, सगळ्यांचं डोकं दुखलं आज, सगळ्यांचं डोकं दुखलं कारण रस्ता खराब आणि वरून ट्रॅफिक. चला आता पोहोचलो जाऊ फायनली. आता जाता वरती आई पण आली आहे, आपा काकू पण आल्या, सगळेच आले आहेत. तर आता आम्ही जातो वरती. आणि आमच्या लहान ताईचे डोकं दुखणं बंद झालं का बाई? नाही, उलटी करून घे. हम्म? तिला बरं नाही वाटतंय. आई इकडे बघ ना का, सगळेजण आलो. हाय करणजी. मग तर का टाकायचं नाही तर का?
ब्लॉग टाकता का?
हो.
अरे वा, मग स्टार का?
तुम्ही मागं आहे काय? तुम्ही मागं राहिले मग तुम्हाला माहितच नाही. बरं सबस्क्राईब करून देतो घ्या तुम्हाला. पाच जण.
तर आम्ही सगळेजण पोहोचलो हॉलमध्ये. मी पोचताच माझ्या मागे माझ्या आईची पण आई आणि काकू पण आले होते. त्यांनी त्यांच्या गावा गावाकडून आले होते, तर आम्ही आमच्या गावाकडून गेलो होतो आणि आमचा टाईम पण सेमच झाला, एकाच वेळी मॅच झाला. तर आम्ही आता वरती आलो आहे आणि आम्ही आलो तर कार्यक्रम सुरू व्हायचाच होता, कारण आमच्या उत्सवमूर्ती म्हणजे माझी छोटी बहीण, तिचे तिचा मेकअप व्हायचा होता आणि बरेच काही गोष्टी होत्या, म्हणून त्याचा त्यांना थोडंसं लेट झालं होतं.
पहिलं चिरागने नंबर अधून लावलाय बघा,
तर चार जणांचं काम म्हटलं तर थोडंसं फार लेट होतं. तर इथं बघू शकता आमच्या अधूची मस्ती, कारण तो म्हणायला लागला की मावशीने आम्हाला एवढ्या जवळ लवकर बोलवलं आणि मावशीच नाही तर आम्ही पण पूर्ण डेकोरेशनचा पैसा वसूल करतो, म्हणून त्याची ती धडपड चालू आहे.
किराय खंडवतो म्हणते. अधू अधू ये ये ये, जेंटलमॅन बनलाय आज अधू, जेंटलमॅन. पण हाईट जास्त झाली ना पाळण्याची, मावशीला शिडी लावा लागते.
बघा किती मस्ती करत आहे.
अरे बसला बसला, बसू दे बसू दे बसू दे बसू दे बसू दे. अब आता कोणीच नाही पाळण्यात बसल तर बसून आपला एक करत राहते, आपलं एन्जॉयमेंट करत राहते. थकून गेला ची अधू, अधू थकून गेला, झोपत आहे अधू, थकून गेला. थकला थकला थकलाय अधू म्हणून झोपला. झोप मावशी परत झोपत आहे. हा दोन घेऊन घे, दोन घेऊन घे ना. अ दुरून आली लांबून आली, दोन घेऊन घे. अधू चिराग बसून खा तिथं तिथं तिकडं तिकडं ऐकतच नाही मुलं ना.
ऐकतच नाही ना.
अधू ए खुर्ची कुठूनच नको, तिथं आहे ना सीटा, गाड्या टाकून. चिराग ऐक बाळा, तिथं बस बस. राईट राईट चिराग अधू
इथं नाश्ता झाल्यानंतर आम्हाला लावत आहे हळदी कुंकू, कारण कोणत्याही शुभकार्याची हळदी कुंकूपासून सुरुवात कर केली जाते. इकडं तर आमच्याकडे तीच प्रथा आहे. तर ताईंनी आम्हाला हळदी कुंकू लावलं. त्यानंतर इथं चालू आहे आमच्या छोट्या मुलांची मज्जा मस्ती, कारण मावशीला यायला तर वेळ होता, तर मग हे म्हणत होते की आम्हीच या पाळण्याचे पूर्ण मजा घेऊन घेतो. तर दोघांची पण तिथंच ते धडपड चालू आहे. आणि आमचे चिल्ले पिल्ले कुठं पण गेले आणि तिथं दंगामस्ती करणार नाही तर हे तर होणारच नाही, कारण त्या
झूम केलं तसं होऊन जाते.
त्यानंतर आल्या आमच्या उत्सवमूर्ती म्हणजे सुप्रियाताई. पण तिला मा तिचं बाकी पण काही करायचं राहिलं होतं, तर थोडासा पुन्हा कार्यक्रमाला वेळच होता. तर मला वाटलं की झालं आता ती वरती पाळण्यावर जाऊन बसेल, पण ती म्हणाली ताई थोडंसं माझं थोड्या वेळाने शूट घे, कारण माझी बाकी तयारी व्हायचीच आहे. तर मी म्हटलं ठीक आहे. त्यानंतर इथं चालू आहे आमच्या बहिणी बहिणीची मजा मस्ती, कारण खूप दिवसांनी भेटलो आम्ही, तर आमच्या काही गोष्टी सरेच ना, तर आम्ही आपल्या पर्सनल गोष्टी इकडच्या तिकडच्या अशा भरपूर साऱ्या गोष्टी सांगितल्या, कारण कार्यक्रमाला वेळ होता तर काय करणार, बसलो आम्ही एकामेकींना आपल्या गप्पा गोष्टी करत बसलो. तर त्यानंतर झाल्या कार्यक्रमाला सुरुवात.
काऊन पाय पुरत नाही का? स्टूल ठेवला असता खाली. अ हा चौरंग कोण आणला? पाय
एक मिनिट, एक मिनिट, बाजूला सरका. वरत वरत घ्या, वरत वरत घ्या.
लोकेश, दोन माईक नाही का म्हणा, एकच द्या, एक द्या म्हणा.
नाही, नवीन आहो ना
लोकेश, त्यांना.
सध्या, नवीन आहे दादा, घेऊ हळूहळू.
नाही, माईक एक मिनिट अक्षर का?
आज सुप्रियाचं रूप आज सुप्रियाचं रूप कसं दिसते साजर, चला करू हिची ओटी हिचा करूया शृंगार. आज सुप्रियाचं रूप कसं दिसते साजर, चला करू हिची ओटी हिचा करूया शृंगार.
लावा अक्षर. आरती होते काय?
पहिल्याने गरवार सासू सासऱ्याला खुशी आणि सुनेचा पाळणा बोलावून सर्वाशी, आणि सुनेच्या गळ्यात बाई सोन्याचा हार.
हॅलो, आकाश
चला करू हिची ओटी हिचा करूया शृंगार.
हा टाइम आहे तर अर्धा घंटा, एक घंटा, एक दीड घंटा.
पहिल्याने गरवार आई वडिलाला खुशी, फुलाने सजलेला पाळणा केला हिच्यासाठी, बसली पाळण्यावर बाई लाजते ग फार.
जाऊ हो का? ठीक आहे, येतो एक दीड घंटा.
चला करू हिची ओटी हिचा करूया शृंगार. आज सुप्रियाचं रूप कसं दिसते साजर, चला करू हिची ओटी हिचा करूया शृंगार. पहिल्याने गरवार पती राजाला ग खुशी आणि लागा हिच्यासाठी हिरवा शालू बनारसी, वेणीमध्ये लावला ग बाई मोगऱ्याचा हार.
इकडे बघा.
चला करू हिची ओटी हिचा करूया शृंगार.
वरता वरता अक्षर हा
आज सुप्रियाचं रूप कसं दिसते साजर, चला करू हिची ओटी हिचा करूया शृंगार. पहिल्याने गरवार उभी होती वृंदावनी, पाणी घाली तुळशीला खुशीच्या चक्रपाणी, तिला ऐकवा ग बाई तुम्ही गीतेचा ग सार.
बघा इकडं.
चला करू हिची ओटी हिचा करूया शृंगार. पहिल्याने गरवार अंगावर पिवळेपण, कमर खुशीची गवाई जाणवते वस्त्रातून, जगाई तिला महिना गेला हो दोन महिने ग, दोन महिने ग झाले तुला भरून, दोन महिने ग झाले तुला भरून. सासूला सांग बाई नको ठेवूस चोरून, सासूला सांग बाई नको ठेवूस चोरून.
बघा त्याच्याकडे बघा.
सांग ना सांग ना सांग ना झाले माहीत मला अशी जाऊ, तुझी मोठी जाऊ बसली सोफ्यावर, तुझी मोठी जाऊ बसली सोफ्यावर. जवळी जाऊ सांग सार करच कर, जवळी जाऊ सांग सार करच कर. शुभ्र तांदूळ हिच्या ओटीमध्ये घन नारळ हारे गुलाब लिंबू सुपारी गजरा, ओटी भरा गहिची ओटी भरा, ओटी भरा गहिची ओटी भरा.
हो, सांडगारमध्ये ना म्हणून रेकॉर्डिंग. हो हो, युट्यूबवर टाकतो पा.
चौघरीच आहे.
हिरव्या साडी लाग कुंदन चमके हिरव्या लिंबू सुपारी गजरा, ओटी भरा गहिची
आल्या का पैसे? हम्म.
एक मिनिट.
ओटी भरा, ओटी भरा गहिची ओटी भरा.
हा हा बस इकडे बघा. एक मिनिट इकडे बघा.
हिरवा झुमका तिच्या हातात मोत्याची ग नाकात चमके हिरवा चुडा सखीच्या, हातात फडके नाका मोत्याची ग, नाकात चमके चेहरा तुझा फुलावाणी हासरा, ओटी भरा गहिची ओटी भरा, ओटी भरा गहिची ओटी भरा, पाच सुहासिनी हात धरा, ओटी भरा गहिची ओटी भरा, ओटी भरा गहिची ओटी भरा.
अ, तुझंही घेत आहे का रे? आहे ना मम्मा घ्यायला. अरे मम्मा घेत आहे ना, सगळी मेमरी फुल करून ठेवली. आता बापाही घेते मग. नको नको, मम्मा घेत आहे ना. चला. अधू काहीच घेत नाही. इथं अधू पण करत आहे मावशीची व्हिडिओ शूटिंग.
सात महिन्याच्या सातच वाट्या नका दाखवू ग, झाकाया प्लेटा सात महिन्याच्या सातच वाट्या.
इथं अधू बी मावशीची व्हिडिओ शूटिंग घेत आहे बघा. आता आमचा अधू पण इथं व्हिडिओ शूटिंग घेत आहे. माझ्यावरच जाणार आहे तू. <laughs> का बरं लाजला अधू? अ? अ? दुरून घेत आहे, दुरून घेत आहे video shooting, video shooting घेत आहे मावशीची पण घेत आहे. खरंच आपण जे करतो तेच मुलं करते. हा? आपल्या आपल्याच वळणीवर जाते. पा रुमाल दे म्हणताय. चला, छान झाला का? छान दिसत आहे ना सुप्रिया?
पाळण्याच्या दिवशी जमल्या ग सुवासिनी जमल्या ग सुवासिनी जमल्या, सखी ग बाई लाजली, आहा सखी ग बाई लाजली, सखी ग बाई लाजली, सखी बाई लाजली ग सोनी बाई लाजली ग, सखी बाई लाजली ग, पाळण्याला पाळणे तुला उघड मनाते तुला उघड मनाते तुला नाव घेऊन पाळण्याच्या दिवशी जमल्या ग सुवासिनी जमल्या ग सुवासिनी जमल्या, सखी ग बाई लाजली, आहा
छान दिसत आहे. हसलं का मावशी होणार आहे तू? आ? आहा. मावशीचा इंटरेस्ट गेला आहे आता. इतके वेळ मावशी झाली ना, आता मावशी. आवाज येत नाही त्याच्यामुळे, गाणे चालू आहे तर आवाज येत नाही. ए शुजा, काय करताय तू? मेकअप करू राहिलीस का? जास्त गोरी होशील ना, ठेवून देते मग तुझाच उजेड पडेल इथं.
तुझ्यासाठी ही सुंदर साडी आणली ग बुट्याची, सोन्या संगे बागडी शोभे हिरव्या हिरव्या रंगाची, फुला फुलांचा सुगंधी गजरा शोभे वाटते आंबट की गोडा दोडा मुली सारखी तू.
ए राहू दे, हे कोणाला शेअर नाही करायचं ती मेकअप. ते सांगा लागते का? पाठ नाही करून ठेवले का जी तुम्ही? हा, एवढा कार्यक्रम केला ना. हा घ्या दादा, घ्या, घ्याच लागते. बाबा ताईच सांगत आहे. हा, आता तेवढंही सांगायचं का बरं? घेऊ द्या, घ्या घ्या. हा हा तेच काळजी, किती काळापासून तेच चालू आहे. भाजी भाजी जोरात घ्या ना, याच्यात घ्या ना, माईक मध्ये घ्या ना, सगळ्यांना आवाज गेला पाहिजे ना. नाही पुरत?
पाळण्याचा कार्यक्रम नाही होत पण उकाना घ्यायला लागते मग कापूस.
हो, घ्याच लागते. हम्म.
घ्या, सांगा, करा मदत. पापा आरामात मदत करा.
आई बाबा हौशी.
हा घ्या जोरात.
याचं नाव घेतो.
हा
आजच्या कार्यक्रमात.
नाही, आवाज नाही गेला. गेला का कोणाला तरी आवाज? आवाज आला का कोणाला? नाही आला, नाही आला, नाही आला, नाही आला. कोणाला पण आवाज नाही गेला. कोणाला नाही, मलाच नाही आला इथल्या इथं तर. मग नाही, इथे नाही आला. घ्या ना जी जोरात. हा? आमचे दादा खूप लाजाळू आहे. बाई तू घे ग जोरात, सगळ्यांना आवाज गेला पाहिजे. हम्म, आरामात घे.
सासर आहे छान, सासूबाई आहे हौशी, घनश्यामरावाचं नाव घेतो डोहाळे जेवणाच्या दिवशी.
ओके ओके, वा वा, छान छान. टाळ्या वाजव ना बाई. सांगा ना काय आलं, सांग सगळ्यांना सांग. मावशी, मावशीने लाडू काढलाय म्हणा. मावशीने लाडू काढलाय.
इकडे बघ, इकडे बघ ना.
बाबा
काढून इकडे बघ.
शंकरपाळे काढले दादा काढते वाटते त्यांची.
किती दिवसाने ग, किती महिन्याने ग, हर्ष होईल सर्व जनांना, कान छोटासा गोजीरवाना.
का म्हणल्या? काढा ना तुम्ही, काढा ना. होणारे आत्या आहे तुम्ही, हो का नाही जी? होणारे आत्या आहे तुम्ही, काढू शकता. पा पेढा काढला. आत्या पण हौशी आहे ना, आत्या पण हौशी आहे, हो का नाही?
गाली कुण हसून सांगावरून, कुणाची ग तुराणी कन्या ग
घे यांच्या चिल्या पिल्यासोबत फोटो काढून घे एक.
गोड आवाज ऐकू देताना, येणार ग पाहुणा, कोण येणार ग पाहुणा.
जा जा मावशी सोबत का जा, मावशी सोबत फोटो काढा जा. तुम्ही बसा ना जी, बसा ना.
कुणी म्हणे भाता ग, कुणी म्हणे भाजी, हौसही आत्याची सामर्थ्य दोघांची, यास दोनच घेई, ईश्वर कृपेने हरणार बाळाना, कोण येणार ग पाहुणा, कोण.
फोटो काढा ना रे एक मावशी सोबत. थांबा एक मिनिट, इकडे या. हा हा जा बाई, तू इथं राह. बाई तू थांब, तू नाही उचलते कशाने.
इथं दादा आणि सुप्रियाने मस्त उखाणा घेतला आणि चिल्या पिल्यांसोबत फोटो पण काढला. त्यानंतर
दिसते छाया, वाट पाहते ही ग माहेराला जाया, वाट पाहते ही ग माहेराला जाया.
हे लावताना फोटो काढा ना एक, छान दिसते ना. असे कसे विसरले जे, असे कसे विसरले? आ होणारे बाबा सगळं विसरून चालले.
माहेच्या माहेराची लागे भारी गोड, मायेच्या माहेराची लागे
आई आणि बाबाचं देऊन द्या ना. घ्या.
काय ना घे ना घे ना.
बाई ओढ, परमेना बाईला
आमच्या काकू आणलेला गिफ्ट देत आहे गिफ्ट.
वाट पाहते ही ग माहेरी जाया.
इथं आमच्या काकू गिफ्ट देत आहे. काय आणलं बघू, काहीतरी मोठंच आणलं असेल.
देऊनी गोड मेवा हौसे तुझ्या जावा, देऊनी गोड मेवा हौसे तुझ्या जावा, वाट पाहते ही ग माहेराला जाया, पाहते ही ग माहेराला पिवळी दिसते छाया,
अरे आमचं राहिलं तिकडे. कोणासाठी वे, जाव्यासाठी का मुलीसाठी? नाही, जाव्यासाठी का? आरामात आराम आरामात आरामात. येत आहे आमच्या आई आणलेलं गिफ्ट.
वाट पाहते ही ग
बघा इकडे.
आई इकडे बघ गा.
माहेराला जाया, वाट पाहते ही ग माहेराला
थांबा थांबा. आरामात
बघा इकडे.
जाया.
द्या, आरामात द्या. खोलून द्यायचं असते का?
करुणी सनईचा लावून बँड बाजा, फुलाचा रंग लाली लाल, रंगात फुलाचा रंग लाली लाल, उटी लावून या वरू भांगात गुलाल, उटी लावून या वरू भांगात गुलाल, सारी काया
एक मिनिट, इकडे बघा. ठीक आहे.
आता मामा
झाली जगमग त्याची घाई, नऊ महिने नऊ दिवसांनी नको
मावशी आहे ना?
पाहू दे ग दुनिया मला डोळे भरून, पाहू दे ग दुनिया.
थोडं खाली करा. काय म्हणताय?
होणार आई ती बाळाची सून लाडकी सासूची.
भूक लागली काय करू? अरे हा, कोणा कोणा भूक लागली? लागली ताई भूक? नाही, घरूनच चालली असेल. बाई तुला रे, तू का- तू काजू किसमिसच भरपूर खाऊन टाकले. चाचूला
आणि आमच्याकडे आहे बर्फी.
आमच्याकडे बर्फी. मावशीला जेवढं सारं आणलं तेवढं यांनीच खाल्लं.
चिकट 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 बर्फी.
आता मावशीला काही गरजच नाही ना, हो का नाही? मावशी अशी झाली, उगली आहे म्हणा, आम्हालाच आहे म्हणा गरज. मला देते बाळा, मला दे. नको नको नको, थांबा, मग अशी दिलं.
नाही, थोडस दे ना, मला नाही दे.
कसा वाटला कार्यक्रम? बरं वाटला?
हा, तो आता ये आमरा.
हो, बघत तर जा, बघत तर जा. होणारे आजीबाई आहे, होणारे.
गाण्यावाल्या बाया नाही
हा, आता प्रत्येकाचे वेगवेगळे पण चांगल्याच होत्या.
ओके.
ह्या होणाऱ्या आजीबाई आहे, आजोबा तिकडे आहे. तुम्हाला फोटो मी दाखवेलच. आणि ह्या पण आजीबाई आहे. आबो आ- आजोबा आले नाही, ते बेड बेड रेस्ट वर आहे. येईल येईल, पण बारशाला येईल, हो का नाही? बारशाला येईल म्हणून आता ते रेस्ट घेत आहे. बारशाला तर ताजे होणार आहेत ते.
इथं केलंय आम्ही मस्तपैकी मिळून मिसळून जेवण. जेवण पण खूप मस्त होतं आणि मेन म्हणजे पुरणपोळीचा बेत होता. त्यानंतर इथंच मी शूट केलाय सुप्रियाचा लुक, तुम्हाला समजावं म्हणून. इथं मस्त नक्षा.
चालले फोटोशूट.
दिसत होती. आणि त्यानंतर इथं चाललंय इथं फोटोशूट.
ठीक आहे, बाय म्हणून दे आपल्या. बाय बाय, आराम करा, स्वतः जा. चला बाय. हा चला चला, निघते बापू, निघतो बापू. हप्ता कर.
चल चल.
चलो चला, ये ना ये ना, म्हणून आठवणीसाठीच तर आहे. चला, खरंच जाऊच वाटत नाही ना.
बाय बाय. ए सुप्रिया.
ए इकडे, खरं जायच्या वेळी नाही का जायची इच्छाच होत नाही हो ना. खरं जायच्या वेळी नाही का सोडून जायची अजिबात इच्छा होत नाही.
Bye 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 bye.
पा आपले कुटुंब भेटलं तर खरं जायची इच्छा होत नाही. मी आहे रे बाबा, मी आहे. चला सगळ्यांना बाय, सगळ्यांना बाय, सगळ्यांना बाय बाय. काळजी घ्या. Bye love you. Bye
डब्बा नाही आणला दादासाठी.
bye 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 bye. कोणाला तुला नाही नाही. बाय बाय. चल चला ना, चला ना. आई हे माझी बॅग घेतली ना कोणी, आमची बाई पुढेच गेली होतं ना. चला चला जातो निघतो. काऊन तुम्ही काऊन
तुमका.
हो येणारच आहे ना. चला आमचे दादा एनी टाइम बिझी राहते. चला दादा बाय. मग मुक्काम करून म्हणतच नाही आम्हाला. चला पण हो तुम्ही मनातून म्हणा, आम्ही राहून जाऊ, तुम्ही म्हणतच नाही. चला निघतो दादा. हो चला, Bye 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 bye.
Bye bye bye.
चला येते जी, येतो. चला तुम्ही जेवून दादा, आता तुमचं राहिलं, आमचं झालं. चला हो ठीक आहे दादा.
तर या आहे सुप्रियाताईच्या ननदताई. तर ह्या होणाऱ्या आहे छोट्या आत्याबाई. तर त्या मला वाटेत मिळाल्या आणि मला विचारतात तुमचं जेवण वगैरे झालं आहे का म्हणून. तर मी म्हटलं हो माझं जेवण झालं आहे, मी तर दोनलाच आली, तुम्हीच चारला आले. तर त्या सांगत होते की आमच्याकडे पाहुणे मंडळी आली म्हणून लेट झालं. तर मी त्यांना म्हटलं हो घरचं काम म्हटलं तर पाहुणे तर ये जा होतच आहे. त्यांची पण खूप धडपड धावपळ झाली आजच्या कार्यक्रमामध्ये, कारण त्यांनीच आज इथं सगळे काम सगळं काही त्यांनीच अरेंज केलं होतं म्हणून त्यांची धावपळ झाली आहे. तर असा झाला आजचा डोहाळे व्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.